तुम्हाला whatsapp सुरक्षित आहे असं वाटतं का? तुमच्या चॅट्स कुणीतरी वाचतंय याची भीती तुम्हाला वाटतीये का? कारण तुमच्या सगळ्या पर्सनल डेटावर फेसबुक म्हणजेच मेटासारखी कंपनी नजर ठेवून आहे या विचाराने तुम्हाला धास्ती भरली असेल. पण आता घाबरू नका. तुमच्या प्रायव्हसीची चिंता दूर करण्यासाठी एक नवे भारतीय app मैदानात उतरले आहे. एका मोठ्या भारतीय कंपनीने व्हॉट्सअपला थेट टक्कर देण्यासाठी Arattai नावाचं एक नवीन मेसेजिंग app आणलंय. Arattai हा एक तमिळ शब्द आहे ज्याचा अर्थ होतो की गप्पा. चला तर मग जाणून घेऊया की हे app काय आहे आणि ते व्हॉट्सॲपपेक्षा वेगळं कसं आहे. नमस्कार, मी भक्ती आणि तुम्ही पाहताय आवाज मराठी. तर Arattai हे app बनवलंय झोहो या प्रसिद्ध भारतीय सॉफ्टवेअर कंपनीने. आता तुम्ही विचाराल की whatsapp असताना नवीन app का वापरायचं? तर यात दोन मोठे फरक आहेत. पहिला आणि सर्वात महत्त्वाचा फरक आहे प्रायव्हसीचा. व्हॉट्सॲपची मालकी meta या कंपनीकडे आहे, जी मुळात एक जाहिरात कंपनी आहे. ती तुमच्या डेटाचा वापर जाहिरातींसाठी करते. पण Arattai बनवणाऱ्या झोहो कंपनीचा दावा आहे की ते तुमचा डेटा जाहिरातींसाठी वापरत नाहीत किंवा तो कोणासोबतही शेअर केला जात नाही. तुमचे चॅट्स इथे पूर्णपणे सुरक्षित असणार आहेत. दुसरा मोठा फरक म्हणजे Arattai हे app swadesi आहे. ते चेन्नईच्या झोहो कंपनीने बनवले. त्यामुळे आत्मनिर्भर भारताला पाठिंबा देणाऱ्यांसाठी हा एक मोठा चांगला पर्याय ठरू शकतो. यामध्ये तुम्हाला whatsapp सारखे chatting, voice call, video call आणि ग्रुप चॅट सारखे सर्व फीचर्स मिळणार आहेत. तर मग तुमच्यासाठी तुमचा पर्सनल डेटा सुरक्षित ठेवणं आणि made in India app वापरणं महत्त्वाचं असेल तर Arattai हे खूप चांगला पर्याय आहे. त्यामुळे तुम्ही हे नवीन भारतीय app वापरून पाहणार का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.